मुंबईच्या जुहू परिसरात 200 इमारतीत राहणाऱ्या नागरिकांनी महापालिका निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकलाय... याबाबतचा बॅनरही जुहू रुईया पार्क परिसरात लावण्यात आलाय... जुहूमध्ये मिलिटरी रडार असल्यामुळे 35 वर्षांपासून 200 धोकादायक इमारत आणि 2 झोपडपट्टी विकासापासून रखडली आहे... जवळपास 15,000 ते 20,000 नागरिक या धोकादायक इमारतीमध्ये भीतीच्या सावटात राहत आहेत... या नागरिकांना केंद्र सरकारचं डिफेन्स मिनिस्टर सोबत पाठपुरावा करून देखील त्यांना अपयश आलंय... लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत नेत्यांनी त्यांच्या प्रश्नांच्या निवडणुकीनंतर तोडगा काढणार असं आश्वासन दिलं होतं... मात्र निवडणुकीनंतर सर्व नेते मदत करत नसल्याचं म्हणत रहिवाशांनी पालिका निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकलाय... बहिष्काराचा बॅनर झळकताच प्रभाग क्रमांक 68 मधून मनसे उमेदवार संदेश देसाईंनी रहिवाशांची भेट घेतली आहे... निवडणुकीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घालून पाठपुरावा करणार आणि त्यांचा तोडगा काढणार असं आश्वासन संदेश देसाई यांनी दिलंय...
साहेब, या वॉर्ड नंबर 68 मध्ये डिफेन्सचं एक एस्टॅब्लिशमेंट आहे. त्या ठिकाणी वायरलेस स्टेशन आहे आणि त्या वायरलेस स्टेशनचा एक अडथळा होतो म्हणून 500 मीटरमध्ये जवळजवळ 200 बिल्डिंग्स आणि 2 मेजर स्लम्स हे अफेक्टेड झालेले आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुठलाही रिडेव्हलपमेंट करता येत नाहीये आणि त्याच्यामुळे इथले सगळे नागरिक आहेत ते त्रस्त झालेले आहेत. आणि बऱ्याच वेळेला आम्ही त्याचा पाठपुरावा केला, त्याच्यानंतर सगळे मोर्चे काढले, सगळ्यांना पत्र दिली, इथे या ठिकाणी जे आमदार आहेत किंवा खासदार आहेत यांना पण निवेदनं दिली, केंद्र सरकारपर्यंत हा प्रश्न पोहोचवला, तरी पण ह्या आमच्या प्रश्नावर कोणीही दखल घेत नाहीये. आणि त्याच्यामुळे ह्या आता जीर्ण झालेल्या बिल्डिंग्स किंवा स्लममध्ये आम्हाला कुठेही रिपेअरिंग किंवा बांधकाम करता येत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे आता हे त्रस्त झालेले आहेत. आणि या कारणामुळे त्रस्त होऊन आम्ही ह्या इलेक्शनवरती बहिष्कार घालणार आहोत.
200 बिल्डिंग्स आणि 2 मेजर स्लम, त्यात ते जवळपास 30-35 बिल्डिंगवर आम्ही बॅनर पण लावले. आणि कालच आमदार साहेबांनी आणि मुंबई अध्यक्षांनी जो मीटिंग घेतली त्यामध्ये परत एक आश्वासन दिले की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही हे काम पूर्ण करू. पण हे आम्ही जवळपास नाही करून एक 10 वर्ष जो आपले स्थानिक आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, हे दरवर्षी दर इलेक्शनला आम्हाला हे सांगता येते की आम्ही काही ना काहीतरी करू किंवा करतोय किंवा काही करतोय. पण ऍक्च्युअल जो ऍक्शन मोड आहे SRO 150 abolish करायचं, मेन मुद्दा तोच आहे की SRO 150 इथे लागू होत नाही, ते आम्हाला अबॉलिश करून पाहिजे.
आज या रुईया पार्क व सर्व परिसरात, कराची सोसायटी या परिसरात मागच्या काही दिवसापूर्वी रडारच्या प्रश्नावर बॅनर लागले होते निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचे. परंतु आज मी सर्व रहिवाशांना भेटलो. काही इमारती या जीर्ण झालेल्या आहेत, मागच्या 40-50 वर्षापासूनच्या इमारती आहेत. हे दोन मोठे स्लम आहे ज्याच्यामध्ये 3,500-4,000 रहिवासी राहतात. तिथे पुनर्विकास किंवा SRची स्कीम होऊ शकत नाही. परंतु मागच्या 10-15 वर्षापासून विधानसभेत आणि इतर ठिकाणी प्रश्न उचलल्यानंतर फक्त आश्वासनच मिळतात, कोणते प्रश्न इथे मार्गी लागलेले नाही आहेत. आज मी सर्व रहिवाशांना भेटलो, स्थानिक रहिवाशांना असं आश्वासन दिलं की ह्या निवडणुकीनंतर राजसाहेब ठाकरे व उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे या विषयाचा पाठपुरावा केला जाईल.